काय वाटतं, नगर परिषदेचं काय होईल यावेळेस?
ह्या वेळेस बदल होणार. भोर नगरपालिकेमध्ये सत्य बदल होणार, कारण रामचंद्र आवारेच्या मार्गदर्शनाखाली भोरमध्ये राष्ट्रवादीचं पॅनल येणार. 21-0, 21-0 पॅनल येणार.
पण जास्ती कामं कोणाची आहेत भोरमध्ये?
कोणाची म्हणजे?
कुठल्या पक्षाची कामं आहेत?
पक्षाची कुठले सगळे लोकांनी मागच्या नगरसेवकांनी काही लोक चांगली होते, काही लोक असं नावं ठेवण्यासारखं नाही, पण ह्यावेळेस आम्ही बदल पाहिजे असं आमचं मत आहे.
यावेळेस विकास होण्यासाठी.
विकास होण्यासाठी. हा.
असं स्थानिक नागरिकांचं मत आहे, विकास होण्यासाठी बदल हवा आहे. तुम्हाला काय काय सुविधा या भोर शहरामध्ये महिलांसाठी पाहिजे?
पहिली गोष्ट, पावसाळ्यात पाणी गढूळ येतं, त्याची कुठंतरी पाण्याची पहिली शुद्धीकरण झालं पाहिजे. त्याच्यामुळं मुलांना जुलाब होणे, उलट्या होणे हे लहान मुलांना सर्रास चालू असतं, त्याची कुठंतरी व्यवस्था झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, भोरमध्ये MIDC आली पाहिजे, गरिबांचे रोजगार चालू झाले पाहिजे. त्या अजून भोरमध्ये भरपूर रोजगार कमी आहेत, त्याच्यामुळे ते रोजगार कुठंतरी लोकांना मिळावेत, त्यांचे संसार व्यवस्थित चालतील त्यामुळे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे महिलांना सुरक्षितता पाहिजे. आज बातम्यांना बघतोय आपण की काय चाललंय आजकालच्या जगामध्ये, की मुलींना, आपल्याही मुली आहेत, बाहेर जातात, त्यांना आपण प्रोटेन असं काहीच नाहीये ना. कमीत कमी जागजागी अशी सिक्युरिटी पाहिजे की मुलींना आपण डोळे झाकून बाहेर पाठवू शकतो. बस एवढंच.
एवढंच तुम्हाला नगरपालिकेकडनं?
हो, ठीक आहे. कुठलाही पक्ष येऊ द्या, आम्हाला पक्षाची घेणं देणं नाही, फक्त आम्हाला सुविधा पाहिजेत आणि कार्य दिसलं पाहिजे. नगरपालिकेचं पाणी व्यवस्थित आलं पाहिजे. तुम्ही म्हणता 24 तासाचं, पण 24 तास शक्य होत नाही एवढं पाणी पुरवठा देणं प्रत्येकाला ना. पण आहे ते पाणी शुद्धीकरण करून आलं पाहिजे. त्याच्यामुळे दुरुपयोग काही झाले नाही पाहिजेत, लहान मुलांची हानी झाली नाही पाहिजे बस. आणि सुरक्षितता तर मेन पाहिजे. जग चाललंय कुठे आणि आता आपण कुठे आहे ते फक्त महत्वाचं आहे बस, बाकी काही नाही. धन्यवाद.
नगरपालिकेकडून सुविधा आम्हाला काय पाहिजे? आम्ही जे व्यवसाय करतो त्याला आम्हाला गाळे चांगले. आपल्या कुठल्या भाजीवाल्याला विचारलं नाही, ती बांधले लमसम नुसतं, माल ठेवायची सोय नाही, काय नाही. आम्ही आता बसतो त्याला 5-5 हजार रुपये भाडे आहे आम्हाला, 2-2, 1.5-1.5 हजार रुपये लाईट बिल भरायला लागते. काय सुविधा आहेत आपल्या नगरपालिकेत? पाणी आम्हाला विकत घ्यावं लागतं इथं. आम्हाला पदरचं भाडं 10-10 किलो आमच्या कॅरी बॅग खपते, त्यातने आमचं भाड्यावरच जाते, पोटाचं तर लांबच. पण आमचा हायतीचा धंदा आहे म्हणून आम्ही इथं बसलोय, नाही तर काय उपयोग नाही.
अजून नगरपालिकेने महिलांसाठी कुठल्या योजना केल्या पाहिजेत?
महिलांचं काय, आता एवढं वय झालंय आमचं, तरी आम्हाला इथं पाट्या उचलायला लागते. ती मंडई बांधली ती त्या कोरमाड्यात कोपऱ्यात बांधली बघ सगळे, तिथं काही सुविधा नाही. असं ओपन माल ठेवला तर आमचा माल चोरीला जाईल.
पेतड खातड सगळं तिथं काय पाहिजे ती तिथं कुठलंही राहणार नाही. पहिले तरी गोडवान होतं झाकायला मला, आता आम्हाला काही नाही, नुसतं लमसम बांधली, त्याला माल ठेवायला सोय नाही. आता काय इलेक्शन झालं की आम्हाला उचलताना बसवतील तिथे नेऊन, मग आमच्या मालाची सोय कोण करणार? आणि आता बसलो ते आमच्या ताकदी बसलोय. जिथं 4 रुपये मिळायचे ना, 2 रुपये आमचा खर्च, 2 रुपयात आमचा रुपया पोट आणि रुपया मालवाला, भाड्यावारीच मरतोय आम्ही. या इतक्या दिवसात नगरपालिकेने काय आमची दक्षता घेतली?
यावेळेस काय वाटतंय तुम्हाला नगरपालिकेवर?
आता आशा धरायची नसती बाळा, बाकी काय म्हणणार आहे आम्ही? आशा फक्त, कोण काय करेल ती सांगू शकत नाही, पण आशावर आहे फक्त आम्ही आता. काय बोलायचं आपण याच्याशिवाय?